मर्दानी खेळ म्हणजे बेसिकली बघितलं गेलं तर जुन्या काळामध्ये जे राजेशाही चालायची, त्या राजेशाहीमध्ये युद्ध वगैरे होत होती.
हो.
ते युद्ध प्रकार जे चालायचे त्याच्यामध्ये जे लढले गेले शस्त्र वापरली गेली, जे पद्धती होत्या चालवण्याच्या, त्याचा एक भाग म्हणजे मर्दानी खेळ.
हो, हो. हो.
वर्ल्ड फेमस रॅपर आहेत तो, हनुमान काइंड म्हणून.
हो. अच्छा.
तर त्यांचा फोन आला आम्हाला की असं असं आणि आमचं एक रॅप सॉन्ग येत आहे, तर त्याच्यामध्ये मर्दानी खेळाचं आम्हाला करायचं आहे.
बरं.
मग त्याला साऊथ, नॉर्थ, ईस्ट सगळं एकत्र करायचं होतं. त्या दृष्टीने त्याने ते हे केलं होतं.
ओके. पकडलं. हो.
त्यानं एक प्रेझेंटच वेगळ्या पद्धतीने केलं इंडियन कल्चर काय, पण त्याचा मोटो तोच होता. आणि आम्हाला तेव्हा चांगलं वाटलं, तेव्हा म्हणलं की ठीक आहे बाबा, योग्य ठिकाणी आम्ही गेलो.
बरोबर. हो, हो.
हा खेळ फक्त आपल्या इथं मर्यादित न राहता बाहेरच्या देशातून पोहोचण्याच्या दृष्टीनं आम्ही ते प्रयत्न करतो ना. ते आता ह्या वर्षी आमचं तिसरं वर्ष असेल जे इंटरनॅशनल लेवलचं वर्कशॉप करतो होतो.
बरोबर. हो.
हे जे आहे कला, युद्धकला, याने आपण मोठे साम्राज्य निर्माण केलेले आहेत, राज्य स्थापित केलेले आहेत आपण.
हो. बरोबर आहे. बरोबर. Yes, yes.
आपल्या महाराष्ट्र सोडून बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या देशात अटकेपार झेंडा लावलेला आहे.
हो.